माझ्या लग्नाला 2च महिने झाले होते आणि या 2 महिन्यात मी या घरात जे काही घडताना पाहिले ते पाहून तर मी थक्क झाले. मी लग्नाआधी विचार केला होता की लग्नानंतरचं माझं आयुष्य खूपच आरामदायी असेल. गावाच्या मोकळ्या वातावरणात मी आनंदी राहीन. पण इथल्या लोकांचे राहणीमान खूपच विचित्र होते. आत्तापर्यंत तर सगळं काही ठीक होतं, परंतु जेव्हा मी माझ्या दिराला पाहिलं तेव्हा माझं संपूर्ण शरीर थरथरू लागलं, कारण माझा दीर दिसायला अगदी धष्टपुष्ट पहिलवानसारखा होता. पहिल्यांदा मी माझ्या धीराला बघितलं तेव्हा मला असं वाटलं की माझा दीर पैलवानच असेल. पण माझा नवरा राहुल मला म्हणाला की असे काही नाही, दीपक शेती करतो, त्याला फक्त शेती करण्यातच रस आहे, त्याला इतर कोणत्याही कामात मजा येत नाही. माझा दीर दीपक हा माझ्या पती राहुलपेक्षा लहान होता, परंतु राहुलला त्याचं शिक्षण पूर्ण करायचं होतं आणि जोपर्यंत त्याचं शिक्षण पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याला लग्न करायचं नव्हतं. त्यामुळे माझ्या सासऱ्यांनी राहुलच्या आधी दीपकचं लग्न लावून दिलं होतं. माझ्या लग्नाचे 2 महिने अगदी सुरळीत पार पडले होते, पण जसजसा वेळ जात होता तसतसा माझा दीर माझ्यासाठी त्रासदायक झाला होता. मी बहुतेक माझ्या खोलीतच बसून राहायचे, कारण मला माझ्या धीरासमोर जाणे आवडत नव्हते, कारण त्याची नजर अशी होती की मी गोंधळून जायचे आणि त्याची वागणूक देखील खूप विचित्र होती. तो शर्टशिवाय घरभर फिरायचा आणि मला हे अजिबात आवडत नसे. घरात फक्त मी आणि माझा दीर दीपकच हजर होतो. राहुल थोड्याच वेळात येणार होता आणि माझी जाऊबाई तिच्या आईच्या घरी गेली होती. दीपकच्या लग्नाआधीच माझ्या सासू सासऱ्यांचे अपघाती निधन झाले होते, म्हणून सध्या या घरात फक्त मी आणि दीपकच होतो. मी गुपचूप माझे काम करत असताना अचानक दीपक स्वयंपाकघरात आला आणि माझ्याकडे खोल नजरेने पाहू लागला. मला अजिबातच भान नव्हते. मी माझा दुपट्टा काढून खुर्चीवर ठेवला होता आणि नकळत काम करत होते, कारण यावेळी घरात कोणीच नाही असेच मला वाटले. पण दीपक घरात उपस्थित होता, पण याची मला कल्पना नव्हती. त्यामुळेच गरमीमुळे मी निष्काळजीपणाने माझ्या अंगावरील ओढणी काढून बाजूला ठेवली होती आणि ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरली. अचानक मला माझ्या मागे कोणीतरी जाणवलं. अचानक मी वळून पाहिलं तर दीपक माझ्या मागे शर्टशिवाय उभा होता. माझ्या हातात एक काचेची प्लेट होती जी माझ्या घाईमुळे जमिनीवर पडली होती. तिचा आवाज ऐकून माझा धीरही लगेच भानावर आला आणि मग तिथून निघून गेला. आतापर्यंत तर त्याला बघूनच मी घाबरत होते, परंतु आता तर त्याचे हे असे वागणे बघून मला आणखीनच त्याची भीती वाटत होती. मग मी पटकन माझी ओढणी उचलली आणि स्वतःभोवती गुंडाळली आणि शांतपणे कामाला लागले. मग रात्री राहुल पण घरी आला आणि माझी जाऊबाई पण घरी आली होती. राहुलसोबत जेवण करून मी रूमवर येऊन झोपले. अर्ध्या रात्री मला असे वाटले की कोणीतरी माझ्याकडे पाहत आहे.
मी अचानक घाबरून जागे झाले आणि राहुलकडे पाहिलं तर तो गाढ झोपलेला होता. पण तरीही मला असंच वाटत होतं की कोणाची तरी नजर माझ्यावरच आहे. मी लगेच उठून बसले. मला झोप येत नव्हती तर मी आजूबाजूला पाहू लागले. अचानक माझी नजर खिडकीकडे गेली आणि मला जे दृश्य दिसले ते पाहून मी खूप घाबरले, कारण खिडकीजवळ कोणीतरी उभे होते. बाहेर अंधार होता, मला स्पष्ट तर दिसत नव्हतं, पण हे उघड होतं की तो कोणीही असला तरी तो आमच्या घरातीलच कोणी व्यक्ती होता, कारण रात्री बाहेरून कोणीही येऊ शकत नव्हते. आणि मला खात्री होती की नक्कीच माझा धीरच खिडकीजवळ आहे. माझी नजर त्याच्यावर पडताच त्याची सावली ताबडतोब खिडकीपासून दूर गेली. या सगळ्याचे मला खूप आश्चर्य वाटले. लग्नाचे 2 महिने सुरळीत पार पडले. याआधी दीपकचे असे वागणे मी कधीच अनुभवले नव्हते, पण आता तो रात्री माझ्या खिडकीत येऊन माझ्या खोलीत डोकावू लागला होता. शेवटी या सगळ्या मागचा हेतू काय होता? माझा दीर जर अविवाहित असला असता तर मला त्याच्या हेतूवर शंका आली असती, पण आता तर त्याच्यासोबत त्याची बायको देखील हजर होती. मग तो माझ्यावर वाईट नजर का ठेवत होता? मला काहीच समजत नव्हते. अखेर यामागचा त्याचा हेतू काय होता? मला राहुलला याविषयी सांगायचे होते की तुझा भाऊ माझ्याकडे चांगल्या नजरेने पाहत नाही. पण मला राहुलच्या रागाची भीतीही वाटत होती, कारण मला माहीत होतं की तो त्याच्या भावावर खूप प्रेम करतो. आणि तसंही खिडकीजवळ उभा असलेला दीपक होता की आणखी कोणीतरी याचा माझ्याकडे पुरावा नव्हता. म्हणूनच मी पण गप्प राहिले आणि राहुलला काहीच सांगितले नाही. माझ्या मनात एकच विचार आला की राहुलला वाईट वाटेल. आणि माझ्या आईनेही मला समजावले होते की तू तुझ्या सासरच्या घरात सर्वांचा आदर राख, विशेषतः तुझ्या नवऱ्याच्या मनात तुझा आदर आणि सन्मान राख. कोणाशीही विनाकारण वाद घालू नकोस. आधीच तुझे सासरचे लोक सांगत आहेत की मुलगी शहरातली आहे, तिला या वातावरणात जुळवून घेता येईल की नाही माहीत नाही. माझ्या मनात आईचे शब्द गुंजत होते, म्हणून मी पण गप्प बसले. आणि हे सुद्धा खरं होतं की मी शहरातली होते. गावात जुळवून घेताना मला खूप अडचणी येत होत्या, पण राहुलशी लग्न करणं ही माझी मोठी मजबुरी होती. राहुल शहरात राहत असताना ज्या कॉलेजमध्ये शिकत होता त्याच कॉलेजमध्ये माझे वडील प्रोफेसर होते. माझ्या वडिलांना राहुल खूप आवडला आणि वडिलांनी माझ्यासाठी राहुलचे नाते निश्चित केले. खरं तर राहुलमध्ये काहीही चुकीचं नव्हतं. तो चांगला शिकलेला आणि देखणा आणि हुशार मुलगा होता. त्याची गावात बऱ्यापैकी जमीनही होती. पण पुन्हा तोच प्रकार घडला. गाव आणि शहर यात जगाचा फरक आहे. मी गावात राहू शकत नव्हते, पण माझ्या पालकांनी माझ्या ऐकले नाही. ते बोलू लागले की तुला सासू सासरे यांचा त्रास होणार नाही, नाहीतर नणद आणि सासू सासरे यांच्यातील त्रासाला तुझ्यासारखी मन मिळाऊ मुलगी कशी पेलणार. एक लहान चांगलं कुटुंब आहे. राहुलला एकच लहान भाऊ आहे आणि भावाचेही लग्न झाले आहे, त्यामुळे तू राहुलसोबत आनंदी राहशील. मग शेवटी आई-बाबांच्या इच्छेखातर मी राहुलसोबत लग्न केले.
मग दुसऱ्या दिवशी सकाळी डोळे उघडले तेव्हा सगळे जागे होते. माझ्या जावेला एक मुलगा होता जो फक्त 6 वर्षांचा होता. माझी जाऊ त्याला लवकरात लवकर शाळेत पाठवण्याचा प्रयत्न करत होती. मी पण स्वयंपाकघरात जाऊन स्वतःसाठी आणि राहुलसाठी नाश्ता बनवायला सुरुवात केली. माझी जाऊबाई खूप छान आणि मनमिळाऊ स्त्री होती. ती माझ्याशी गप्पा गोष्टी करायची. माझ्या मनात अचानक विचार आला की रात्रीचा किस्सा माझ्या जावेला का सांगू नये. नंतर मला वाटले की ती माझ्या दिरावर खूप प्रेम करते. जर तिला माझ्या या गोष्टीचे वाईट वाटले असते तर आमचे नाते बिघडले असते आणि कदाचित यामुळे घरातील वातावरण देखील बिघडू शकते. मला घरातील वातावरण खराब करायचे नव्हते, म्हणून मी गप्प राहिले आणि माझ्या कामात व्यस्त झाले. काही वेळाने राहुल आणि दीपक दोघेही नाश्त्यासाठी रूममधून बाहेर आले होते. आम्ही दोघांनी मिळून नाश्ता टेबलावर ठेवला आणि मग सगळ्यांनी एकत्र नाश्ता केला. समोर टेबलवर राहुल आणि दीपक बसले होते आणि मी त्यांच्यामध्ये समोर बसले होते आणि माझ्यासमोर माझी जाऊबाई पण बसली होती. जेवणाचे टेबल चौकोनी होते. आम्ही बोलत असताना अचानक माझ्या दिराने माझ्या कमरेवर हात ठेवला तेव्हा मला विजेचा झटका लागल्यासारखं वाटलं. मी लगेचच बाजूला झाले आणि राहुलकडे खुर्ची ओढून बसले. राहुलनेही हे लक्षात घेतलं होतं, पण त्याने मला गप्प राहण्याचा इशारा केला. माझी नजर अचानक माझ्या जावेकडे गेली. माझ्या जावेने देखील हे दृश्य पाहिले होते. आम्ही पूर्णपणे गप्प झालो. आता मला अजिबातच सुरक्षित वाटत नव्हते, कारण एक स्त्री व्यक्तीची नजर चांगल्या प्रकारे ओळखू शकते. म्हणून माझा दीर माझ्यावर वाईट नजर ठेवत होता हेही मला कळून चुकले होते. वेळ असाच निघून जात होता आणि माझ्या धीराचे गैरवर्तन वाढतच चालले होते. या सगळ्याचा मला खूप त्रास होत होता, परंतु मी माझ्या पतीशी आणि माझ्या जावेशी याबद्दल बोलू शकत नव्हते, कारण मी या दोघांना काही बोलले तर ते समजतील की मी खोटे आरोप करत आहे आणि तसेही हे खेड्यागावातील लोक होते, त्यांनी माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ लावला असता आणि मला घरातील वातावरण खराब करायचे नव्हते, म्हणूनच मी गप्प राहिले. राहुल गावापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या शहरात होता आणि तिथल्या ऑफिसमध्ये कामाला होता. एका रात्री अचानक मला राहुलचा फोन आला. तो मला म्हणाला की पूजा, कारखान्यात खूप काम आहे, त्यामुळे आज मी घरी येऊ शकणार नाही. हे ऐकून मी क्षणभर घाबरले. मी म्हणाले, राहुल प्लीज घरी परत ये, कशीही रजा घे आणि घरी परत ये, तुझ्याशिवाय मला अजिबात बरं वाटणार नाही आणि मला कळत नाही का पण मला खूपच अस्वस्थ वाटत आहे. माझी जाऊबाई घरात असतानाही मला अजिबात सुरक्षित वाटत नव्हते. हे ऐकून राहुल मला समजावू लागला की तू एवढी का घाबरतेस, सर्वजण घरी उपस्थित आहेत, त्यामुळे तुला घाबरण्याची गरज नाही. राहुलने मला स्पष्ट शब्दात सांगितले होते की आज तो कोणत्याही परिस्थितीत घरी येऊ शकत नाही. हे ऐकून मी पूर्णपणे शांत झाले. रात्री जेवत असताना या विषयावर चर्चा झाली तेव्हा मी माझ्या धीराला सांगितले की आज राहुल घरी येऊ शकणार नाही. हे ऐकून माझ्या धीराच्या चेहऱ्यावर एक चमक आली आणि ही चमक माझ्या डोळ्यांपासून लपवून राहू शकली नाही. पण मी काहीच बोलले नाही आणि गुपचूप जेवून माझ्या खोलीत गेले.
लग्नानंतरची ही पहिली रात्र होती जी मी माझ्या पतीशिवाय घालवत होते आणि आज मला अजिबातच सुरक्षित वाटत नव्हतं. बरं, मी खिडकी दरवाजा नीट बंद केला, कारण माझ्या दिराची वाईट नजर माझ्यावर असल्याने मला असुरक्षित वाटत होतं. हा सगळा विचार करत असताना रात्रीचे किती वाजले ते मला माहीत नाही, पण रात्री माझ्या अंथरुणावर कोणीतरी आडवे झाले आहे. मला वाटलं कदाचित राहुल परत आला असेल. मी पटकन त्याला माझ्या मिठीत घेतलं आणि राहुलच्या छातीवर डोकं ठेवलं. पण आज राहुलच्या छातीवर डोकं ठेवताना मला खूप विचित्र वाटलं. मी एका झटक्याने डोळे उघडले आणि समोर पडलेला माणूस पाहून मला धक्काच बसला. मी लगेचच त्याच्यापासून दूर गेले, कारण तो माणूस माझा नवरा नसून माझा दीर दीपक होता. त्याच्या चेहऱ्यावर विचित्र भाव होते, जे पाहून मी पूर्णपणे घाबरले. त्याच्या हातात एक सुंदर नाईटी होती. हे सर्व पाहून मी आणखीनच घाबरले. मी रात्री खिडक्या दारं नीट बंद करून ठेवले होते, पण दीपक माझ्या खोलीत कसा आला ते मला कळलं नाही. मी म्हणाले, तू माझ्या रूममध्ये काय करतो आहेस? आत्ताच्या आत्ता माझ्या खोलीतून निघून जा, नाहीतर मी ओरडून ओरडून सर्वांना बोलवेन. यावर तो म्हणाला की वहिनी, एवढी का घाबरतेस? झोपताना कदाचित तू घाबरली होतीस. तुझी ओरड ऐकूनच मी तुझ्या खोलीत आलो. माझ्याकडे या दरवाजाची चावी होती. मी बाहेरून दरवाजा उघडून आत आलो. झोपताना कदाचित तुम्ही घाबरले आणि ओरडत असाल, पण हे सगळे बहाणे मला त्याचेच वाटत होते. पण एक गोष्ट मात्र खरी होती की त्याच्याकडे या दाराची एक डुप्लिकेट चावी नक्कीच होती, ज्याने तो दरवाजा उघडून माझ्या खोलीत आला होता. मी रागाने म्हणाले की जर मी घाबरले होते तर माझी किंकाळी ऐकून तू पल्लवीला माझ्या रूममध्ये पाठवले असतेस. तुला माझ्या रूमवर येण्याची काय गरज होती? पण आता दीपक माझ्या जवळ येऊ लागला. तो आता म्हणाला की वहिनी, तू मला इतकी का घाबरतेस? मी तुझा दीर आहे आणि दीरसुद्धा नवऱ्यासारखाच आहे. दीर भावजाईच्या कथा ऐकल्या नाहीत का तू? तू अशी माझ्यापासून दूर का जात आहेस? माझ्या जवळ ये. त्याचे हे शब्द मला आणखीनच घाबरवत होते. त्याची शैली फार विचित्र होती. मला ओरडायचं होतं, पण भीतीने माझा आवाजही निघत नव्हता. मी माझ्या धीराकडे टक लावून बघत होते. दीपक म्हणाला, वहिनी, आज तू खूप सुंदर दिसत आहेस. राहुल दादा आज घरी नाहीये, मग ही रात्र आपण अविस्मरणीय का बनवू नये? मी पल्लवीला झोपेच्या गोळ्या दिल्या आहेत म्हणून ती गाढ झोपेत आहे. आपण आपली रात्र अगदी आरामात रंगवू शकतो. हे सर्व ऐकून मी अधिकच घाबरले. मग माझा धीर पुढे बोलू लागला की मी तुझ्यासाठी ही नाईटी शहरातून आणली आहे. तू ही नाईटी मला घालून दाखव. एवढी लाजत का आहेस? शहरातील मुली खूप बोल्ड असतात आणि ते असे कपडे घालतात. तुझे शरीर पाहण्यासाठी मी आतुर आहे. मी ही लाल रंगाची नाईटी घेऊन आलो आहे, कारण तुझ्या गोऱ्या शुभ्र रंगावरचा हा लाल रंग. त्याचे हे शब्द ऐकून माझे हातपाय थरथर कापू लागले होते. त्याची घाणेरडी नजर माझ्या शरीराच्या आरपार जात होती. मी कशी तरी स्वतःमध्ये हिंमत गोळा केली. जेव्हा तो हळूहळू माझ्याजवळ येऊ लागला तेव्हा मी लगेच त्याच्या हातातून माझा हात सोडवला आणि त्याला दूर ढकलून मी बेडवरून खाली उतरले. माझे संपूर्ण अंग घामाने भिजले होते. समजत नव्हते की मी काय करावे. माझी किंकाळी ही व्यर्थ होती, कारण माझी किंकाळी ऐकायला या घरात कोणीच नव्हते. कारण पल्लवीसुद्धा झोपेच्या गोळ्यांच्या प्रभावाखाली झोपली होती. तिला अजिबातच भान नव्हते आणि हा विचार करून माझ्या अंगावर काटा उभा राहिला. मी तिथून पळायला लागले तेव्हा अचानक माझ्या धीराने मला पकडून बेडवर फेकले आणि माझ्यासोबत. राहुल आणि माझे लग्न माझ्या आई-वडिलांच्या पसंतीने झाले होते. मी लग्नात अजिबात खुश नव्हते, कारण मला खेडेगावात लग्न करायचे नव्हते. मी माझ्या आई-वडिलांना खूप समजावले की मी शहरात लहानाची मोठी झाली आहे, तर मी शहरातीलच मुलाशी लग्न करणार आहे. पण माझ्या आई-वडिलांनी माझं ऐकलं नाही आणि मी नकार देऊनही माझं राहुलशी लग्न लावून दिलं. लग्न झाल्यावर मी पहिल्यांदा माझी जाऊबाई पल्लवीला पाहिलं. ती खूप चांगली स्त्री होती. माझी जाऊबाई तिच्या नवऱ्याला खूप घाबरत होती. माझ्या लग्नाला 2 दिवस झाले होते, परंतु माझ्या धीराला अजून मी पाहिले नाही. आणि मग तिसऱ्या दिवशी जेव्हा माझा त्याच्याशी सामना झाला तेव्हा त्याला पाहताच माझ्या आत भीतीची लाट उसळली. तो माणूस दिसायला अतिशय मजबूत शरीराचा होता. दीपक राहुलपेक्षा लहान असला तरी राहुलपेक्षा मोठा वाटत होता. माझा धीर शर्टशिवाय दिवसभर वरांड्यात फिरायचा आणि मला या सगळ्या गोष्टी अजिबात आवडत नव्हत्या. मी माझ्या घरी माझ्या आई-वडील आणि भावाला कधीही असे उघडे फिरताना पाहिले नव्हते. त्यामुळे माझ्या धीराला असे फिरताना पाहून मला वाईट वाटायचे. मी स्वतःला खूप लपवून ठेवायचे, पण माझे दुर्दैव हे होते की माझ्या धीराने माझ्या शरीराचा सुंदर पोत पाहिला होता. मी खूप सुंदर होते यात शंका नाही. ज्या दिवशी मी स्वयंपाकघरात दुपट्ट्याशिवाय काम करत होते त्या दिवशी माझ्या धीराने माझ्या शरीराचे सौंदर्य पाहिले होते आणि तेव्हापासून त्यांचा हेतू माझ्यावर बिघडला होता आणि हे माझ्यासाठी सर्वात मोठे दुर्दैव होते. तो आता बहाण्याने मला स्पर्श करू लागला होता. एके दिवशी राहुल कामावरून परतला नाही तेव्हा त्याच्या अनुपस्थितीचा फायदा घेत तो माझ्या खोलीत आला आणि मला घाणेरड्या घाणेरड्या गोष्टी बोलू लागला. मला पळून जायचे होते, पण त्याआधीच दीपकने मला पकडून बेडवर फेकले आणि शर्ट काढायला सुरुवात केली. हे सर्व माझ्यासाठी प्राणघातक होते. मी त्याच्या तावडीतून सुटण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी त्याच्या पकडीतून सुटू शकत नव्हते. तो इतका मजबूत हट्टाकट्टा माणूस होता. मी त्याच्यापासून मुक्त होऊ शकले नाही. हे पाहून त्याने माझ्यावर वर्चस्व गाजवले आणि माझी इज्जत पायदळी तुडवायला सुरुवात केली. मी रडत होते, ओरडत होते. मी त्याला विनवणी केली की मी तुझ्या भावाची बायको आहे, तुला माझी दया येत नाही का? पण ती व्यक्ती नीच होती, त्याला अजिबातच दया आली नाही. मी ओरडून माझ्या जाऊबाईला आवाज दिला, पण माझा आवाज तिच्यापर्यंत पोहोचला नाही. झोपेच्या गोळ्यांच्या प्रभावाखाली ती झोपली होती. माझे संपूर्ण शरीर तिच्या जड शरीराखाली दबले गेले. त्याने मला रात्रभर उद्ध्वस्त केले. मी त्याच्यासमोर खूप हात जोडले. मी त्याच्या तावडीतून बाहेर पडण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या व्यक्तीने माझ्यावर दया दाखवली नाही.
पहाटे 4 वाजता तो माणूस माझ्यापासून दूर गेला होता आणि खोलीतून निघून गेला. सकाळी जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा मला माझ्या शरीरात वेदना होत होत्या. तापाने मला घेरलं होतं. त्या व्यक्तीने माझे आयुष्य उद्ध्वस्त केले. माझी अवस्था खूप वाईट होती. वेदनेने माझे संपूर्ण शरीर तुटत होते. पण मी अशी जगणारी मुलगी नव्हते. मी एका शहरात शिकलेली मुलगी होते. मी फक्त या सगळ्याचा विचार करत होते की राहुल घरी येताच मी त्याला त्याच्या भावाचं कृत्य नक्कीच सांगेन की त्याने माझ्यासोबत संपूर्ण रात्र काय केलं. मी दीपकला नक्की शिक्षा करेन. मी हा सर्व विचार करत होते तेव्हा राहुल दरवाजा उघडून आत आला. पण माझी अवस्था बघून तो दारातच थांबला. विश्वास बसत नसल्यासारखं त्याच्या चेहऱ्यावर भाव होते. तो माझ्याकडे पाहत विचारू लागला की तुला काय झालंय, कपड्यांशिवाय का बसले आहेस आणि खोलीची स्थिती काय आहे? कदाचित त्यालाही काहीतरी गडबड झाल्याची जाणीव झाली असावी. मी त्याच्याकडे रडत रडत बघितले आणि रागाने म्हणाले की तुझ्या भावाने हे सर्व केलं आहे. तुझ्या भावाने तुझ्या बायकोच्या इज्जतीला उद्ध्वस्त केलं आहे. पण पुढच्या क्षणी मला आश्चर्य वाटलं की जेव्हा राहुल हे ऐकून विचित्र रीतीने हसला. मी आश्चर्याने बोलू लागले की तुझ्या भावाने माझे आयुष्य उद्ध्वस्त केले आणि तुझ्या चेहऱ्यावर हसू आहे. तुला समजत आहे का मी काय बोलते? मग अचानक तो माझ्याकडे बघून हसत हसत खाली बसला आणि बोलू लागला, तर यात काय एवढं? दीपकने एक रात्र तुझ्यासोबत घालवली तर माझी हरकत नाही. माझ्या नवऱ्याची ही शैली अगदी सामान्य होती, जणू काही त्याचीच मिली बघत होती. मी आश्चर्यचकित झाले. आता इथून उठून पळून जावं अशी माझी इच्छा होती. रागामुळे माझी अवस्था वाईट झाली होती. राहुलचं हे बोलणं ऐकून मी त्याच्यावर खूप ओरडले. तेव्हा तो अचानक बेडवर पडला आणि जोरजोरात हसून म्हणू लागला की तुला या सर्व गोष्टी माहीत झाल्या आहेत, हे चांगलंच आहे आणि यापुढे तुझ्यासोबत असंच होणार आहे, कारण आम्ही दोघं नेहमीच एकमेकांच्या गोष्टी शेअर करत आलो आहे आणि आत्ताही बायकाही शेअर करणार आहोत. मी पण पल्लवीसोबत सर्व काही करतो, त्यामुळे आता दीपक देखील तुझ्यासोबत सर्व काही करेल. हे ऐकून मी रागातच राहुलच्या एक जोरदार कानाखाली मारली. धक्कादायक नजरेने तो माझ्याकडे पाहत होता. मी त्याला थप्पड मारेन अशी त्याला माझ्याकडून अपेक्षा नव्हती, पण माझ्या मनाची इच्छा होती मी तर राहुलचा जीवच घ्यावा. मी रागाने म्हणाले की मी तुझ्या भावासोबत रात्री घालवेन एवढं तुम्हाला मूर्ख समजले आहेस का? तुमच्यासारख्या नीच माणसांसोबत मी एक मिनिटसुद्धा थांबणार नाही. असे सांगून मी लगेचच वॉशरूमला जाऊ लागले. यापूर्वी राहुलने मला पकडले होते. दीपकने रात्रभर माझा छळ केला होता आणि आता सकाळी राहुल माझ्यावर स्वार झाला होता. दोन्ही भाऊ जंगली होते. आज मी राहुलचे ते जंगली रूपही पाहिले होते. याआधी राहुलने माझ्यासोबत जंगलीपणा केला नाही, पण आज त्याने सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. मी तर अगदी बेशुद्ध झाले होते. मग संध्याकाळी माझे डोळे उघडले. माझ्या जाऊबाईचा चेहरा पाहून मला समजले की तिला या सर्व गोष्टींची जाणीव आहे. मी तिच्याकडे बघत विचारले की कधीपासून हे सगळं सहन करत आहेस? तेव्हा ती माझ्याकडे बघू लागली आणि म्हणू लागली की मी लग्न झाल्यापासून पाहते की तुझा नवरा तुझ्यावर इतकं प्रेम करतो, यावर माझा विश्वासच बसत नव्हता, तरी त्याने तुझ्यासोबत असं केलं. मी तिचं म्हणणं ऐकलं आणि म्हणू लागले की माणूस सर्व काही बदलू शकतो, परंतु त्याच्या स्वभावापासून परावृत्त होत नाही.
या घरात तुझ्यासोबत हे सगळं होत असताना मला आश्चर्य वाटतं, मग तू आवाज का उठवला नाहीस? तर या दोघांचंही सर्व गुन्हे सहन केले आहेस, ज्याचा आज मीही बळी ठरले आहे. माझं म्हणणं ऐकून माझी जाऊबाई म्हणू लागली की मी काही बोलले असते तर कोणीही माझ्यावर विश्वास ठेवला नसता आणि माझे घर देखील उद्ध्वस्त होऊ नये अशी माझी इच्छा होती. मी गरीब घरची मुलगी आहे, माझे आई वडील हयात नाही, भाऊ भावजाई घरात घेणार नाही, म्हणून मी धीर धरून आयुष्य जगत होते. मला पल्लवीचा राग आला. अशा स्त्रिया पुरुषांच्या अत्याचाराला प्रोत्साहन देतात. मी जागेवरून उठले आणि रागाने म्हणू लागले की चूक तुझीच आहे. या गोष्टी तू आधीच थांबवल्या असत्या तर आज हे सर्व घडलं नसतं. तुला मुलगा आहे, तू तुझ्या मुलासोबत कष्ट करून आयुष्य घालवू शकते, मग तू या दोन माणसांच्या मध्ये स्वतःला का वाया घालवत आहेस? माझ्या बोलण्याने ती मुलगी खजील झाली. मी उठले आणि फ्रेश होऊन बाथरूममध्ये गेले. त्यानंतर मी सामान बांधायला सुरुवात केली. त्यावेळी दीपक आणि राहुल घरी नव्हते आणि ही घर सोडण्याची हीच चांगली संधी होती, नाहीतर त्या लोकांनी मला कधीच घर सोडू दिले नसते. पल्लवीने विचारले की कुठे चालली आहेस? मी म्हणाले की मी एक मिनिटसुद्धा या घरात थांबणार नाही आणि मग मी माझ्या घरी आले. त्यानंतर माझ्या पालकांनी मला अनेक प्रश्न विचारले, पण मी त्यांना सांगितले की तुम्ही माझ्यासाठी जो मुलगा निवडला होता तो एक नंबरचा, त्याने माझे आयुष्य उद्ध्वस्त केले. काही दिवसांनी राहुलपासून माझा घटस्फोट झाला. मी त्याच्याबरोबर आयुष्य जगू शकले नाही आणि कालांतराने कळले की माझी जाऊ ही तिच्या मुलासह त्या दोन्ही जंगली प्राण्यांपासून विभक्त झाली होती. तिनेही पतीला घटस्फोट दिला. मग काही काळानंतर माझ्या आई वडिलांनी माझे दुसरं लग्न केले. यावेळी माझे पती सभ्य आणि सुशिक्षित होते आणि त्यासोबतच मला खूप प्रेमळ असे सासू सासरे देखील मिळाले. मित्रांनो, माझ्या आई वडिलांनी माझ्या सुखासाठी मला सासू सासऱ्यांचा आणि नंदेचा त्रास होऊ नये म्हणून एका अशा घरात लग्न लावून दिले जिथे वरिष्ठांची छत्रछाया नव्हती आणि हीच माझ्या आई वडिलांची सर्वात मोठी चुकी होती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.